नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. पावसाळा सुरू झाला आहे आणि सर्दी आणि पडसं हे नेहमीच होतं, तर अशा वेळेस अगदी हेल्दी फूड म्हणून काळी उडदाची डाळ आवर्जून तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भातासोबत गरमागरम खायला किंवा पोळीसोबत खायला अतिशय चविष्ट लागते आणि हेल्दी अशी ही काळी उडदाची डाळ मसाला डाळ आपण बनवणार आहोत. त्यासाठी एक वन थर्ड कप मी काळी उडीद डाळ घेतली आहे आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ घालून मी यामध्ये कुकरमध्ये पाणी घालून घेतलं आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे आणि आता ह्याच्यात तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. आता ह्यामध्येच आता मी इकडे एक कांदा घेतला आहे, तो उभा असा मी कट करून घेणार आहे. या पद्धतीने संपूर्ण कांदा मी उभा असा कट करून घेतला आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही मी कट करून घेतल्या आहे. आणि इथे आता मी खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे असे मोठे मोठे काप करून घेणार आहे. साधारणतः दहा ते पंधरा असे छोटेसे मी खोबऱ्याचे काप करून घेणार आहे. तर कांदा, हिरवी मिरची आणि खोबऱ्याचे काप म्हणजे सुक्या खोबऱ्याचे काप मी करून घेतलेले आहे. ओलं खोबरं असेल तरीही चालेल, तर माझ्याकडे ओलं खोबरं शिल्लक नव्हतं म्हणून मी सुकं खोबरं घेतलं आहे. आता इथे मी तवा गरम करून घेणार आहे आणि यात मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी खोबरं तव्यावर घालून घेतलं आहे. तवा छान गरम करून घ्यायचा आहे आणि आता हे तव्यावर टाकून भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मी चमचाभर तेल मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि खोबऱ्याला थोडासा चॉकलेटी रंग येईपर्यंत आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर या पद्धतीने खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर आपण एक छान अशी वाटण म्हणजे पेस्ट बनवून घेणार आहोत. तोपर्यंत आपले डाळ शिजत आहे. तीन ते चार शिट्ट्या डाळीला करून घ्यायच्या आहे. छान असं खोबऱ्याला चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित मंद आचेवरती आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर बाकीचं वाटणातलं आपल्याला स्टेप बाय स्टेप भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी खोबरं घातलंय कारण खोबरं भाजायला वेळ लागतो, म्हणून आपण पॅनमध्ये सुरुवातीला खोबरं घातलं आहे आणि चमचाभर तेल घातलेलं आहे आणि मंद आचेवरती आपण आता व्यवस्थित हे खोबरं भाजून घेत आहोत. तर या पद्धतीने खोबरं ला थोडासा कलर चॉकलेटी येईपर्यंत भाजून घ्यायचा. यानंतर उभा चिरून घेतलेला एक कांदा मी घालून घेतला आहे. दोन हिरव्या मिरच्यांचे चार काप करून घेतले होते ते घालून घेतले आहे. दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घातल्या आहे. आल्याचे तुकडे घातले आहे. तिखट विलायची, दालचिनी, दोन लवंग, तीन मिरे घालून घेतले आहे. खडा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचा आहे. जायत्री घातली आहे, एक तमालपत्र घातलेलं आहे आणि आता हे संपूर्ण मी भाजून घेणार आहे. एक चमचा शहा जिरे घातले आहे.
आणि एक चमचा धणे देखील मी घालून घेतलेले आहे, ते देखील दोन मिनिटांसाठी भाजून घेणार आहे. एक चमचा ओवा घातलेला आहे आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने देखील मी या म-, म-, वाटणामध्येच भाजून घेणार आहे. ह्या वाटणामध्ये ते भाजून घेतल्यावर त्याचा छान असा फ्लेवर येतो, छान सुगंध येतो. आणि आता मी कोथिंबीर देखील यामध्येच आता परतून घेणार आहे आणि हे असं या पद्धतीने वाटण मी तयार करून घेतलं आहे. एक चमचा यामध्ये मी खसखस घातली आहे. खसखस असेल तर नक्की घाला, खूप छान चव येते. तर एक चमचा खसखस घालून घेतली आहे आणि संपूर्ण खोबरं आणि कांदा चॉकलेटी रंग, डार्क चॉकलेटी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे चॉकलेटी ते काळा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हे संपूर्ण मिक्सर जारमध्ये घालून थोडंसं पाणी घालून अगदी स्मूथ याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने अगदी स्मूथ अशी ही मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट बनवून झाल्यानंतर इकडे लगेचच बघ कुकरमध्ये आपली डाळ शिजवून झाली आहे. तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्यानंतर डाळ व्यवस्थित शिजली आहे. आता ही रईने व्यवस्थित मिक्स करून मॅश करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी संपूर्ण डाळ ही मॅश करून घेतलेली आहे आणि तीन ते चार शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेली आहे. आता ही छान अशी रईने मिक्स करून घेतली आहे डाळ. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपल्याला ही डाळ शिजली गेलेली आहे. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित डाळ पण शिजली गेली आहे. आता आपण फोडणी देणार आहोत डाळीला. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की लगेचच यामध्ये आपण आता मोहरी घालून घेणार आहे. साधारणतः एक चमचा तेल घेतलेलं होतं मी. एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी संपूर्ण तडतडली की यामध्ये दोन मिरच्या मी उभ्या घातलेल्या आहे. थोडासा कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली घातली आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पाने आणि जे काही वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये घालून व्यवस्थित असं हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर हे वाटण व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि अगदी मंद आचेवरती त्या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. यामध्येच आता एक चमचा जिरे आणि एक चमचा भरून हळद पावडर मी घालून घेतलेले आहे आणि हे संपूर्ण वाटण या पद्धतीने तेलात मी पूर्ण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित आपल्याला हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही व्यवस्थित मंद आचेवरती हे वाटण परतून घ्याल तितकी चविष्ट आपली ही डाळ तयार होणार आहे. त्यासाठी संपूर्ण वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत.
तर या पद्धतीने संपूर्ण आपल्याला ही व्यवस्थित असं परतून घ्यायची आहे वाटण. संपूर्ण वाटणाला अगदी व्यवस्थित असं हे तेल सुटलं आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने हे मंद आचेवरती आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता याचमध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर एक साधारणतः एक चमचा भरून मीठ मी घालून घेतलेलं आहे आणि अधूनमधून हलवून हे वाटणाला व्यवस्थित तेल सुटल्यावरती आपण जी काही शिजवून घेतलेली डाळ होती ती संपूर्ण यामध्ये घालून अगदी दणदणीत अशी उकळ करून घ्यायची आहे. तर आणि आता उर्वरित थोडंसं पाणी आपण ज्या मिक्सर जारमध्ये हे वाटण केलं त्या मिक्सर जारमध्येच मी थोडंसं पाणी घालून ते पाणी देखील यामध्ये घातलं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ हलकंसं मी घालून घेतलं आहे आणि आता याची दणदणीत अशी उकळ करून घेणार आहे. या पद्धतीने अगदी दहा मिनटं अगदी व्यवस्थित मसाला जो आपण घातला होता त्या मसाला व्यवस्थित डाळीत मिक्स होईल अशी ही उकळ करून घ्यायची आहे. उकळ करून झाल्यानंतर यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. या पद्धतीने दहा ते पंधरा मिनिटं अगदी व्यवस्थित उकळून घ्यायची आहे ही डाळ. तर पावसाळ्यामध्ये अवश्य तुम्ही ही करून बघा, म्हणजे सर्दी पडसं असे काय आजार होत असेल तर ते होत नाही आणि अगदी पौष्टिक अशी ही उड उडीद डाळ, काळी उडदाची डाळ तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच रोज नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि नक्की आता पावसाळ्याचा सीझन सुरू झाला आहे, ही डाळ या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. अतिशय पौष्टिक आणि अगदी बरेचसे आजार कमी करतात अशी ही डाळ भातासोबत आणि पोळीसोबत खायला अतिशय चविष्ट लागते. नक्की ट्राय करा.